धिना धिन धिना धिन्ना धिन्ना धिना धिन धिना धिन्ना धिन्ना धिना धिन धिना धिन्ना धिन्ना धिना धिन.
ए, मला नको घेऊ, समजलं ना?
तू पण येणार, सगळे येणार.
नको घेऊ बोलला तरी पण तू घेशील.
तेव्हा ती कशी करते. Guys, please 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 please.
ए भाई, तिला
आमचा लढवय्या मित्र खूप प्रवास करून आलाय आणि आमची मैत्रीण करो.
जम्बो से आया, जम्बो है.
Hi, how are you? ये हा साथ नहीं हम छोड़ेंगे,
ये हाथ और साथ.
कभी नहीं छोड़ेंगे.
ये हाथ किसी और ने थाम लिया है. ए, तुझी डिक्की उघड ना.
झुम. माझी डिक्की उघडू, त्याच्यात आहे भरपूर काय काय.
त्याच्यामध्ये काय आहे का? काय झालं?
अरे ठेव ना तिथे, त्यांच्याच हातात दे ना.
अरे ना म्हणजे
अरे तू दिख रही है, दिख रही है, तू अच्छी अच्छी दिख रही है एकदम. Hi, how are you? हे नाचो नाचो नाचो, भारी आहे, भारी आहे. दिसतंय का रे? प्रीत यार,
लाव का?
Happy friendship day.
Friendship day.
अरे उलटा घातला.
बास झालं, बास बास, हे झालं
ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ.
खा रे,
Happy friendship.
व्यवस्थित खा रे.
हा टोका.
बोल का, बोल का,
नाही. काय बोलायचं? नो.
बोल
नाही, मला बोलायचं काही.
काहीतरी बोल यार.
काहीतरी. फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. फ्रेंडशिप डेच्या
अजून काय?
बाहेर आहे ना, बाहेर आहे ना का?
निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे वर्ष सुख समाधानाचे जावो, समृद्धीचे
वर नाही तर आपण.
अजून?
जावो आणि तुमच्या आयुष्यात खूप सारे मित्र अजून यावेत अशी माझी ईश्वरचरणी
हा,
अगे आता इकडे कोपरखैरण्याला आहे.
प्रार्थना. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
हा सॉरी, गणपतीला आहे. ते आपण माझ्या बसल्या मध्ये
बस कर व्हिडिओ आता, बस झाला. माझी काय शब्द संपले.
काय?
हा शब्द
अगं भेटलो, जेवण बिवण झालो, आता निघतोय आम्ही.
चा खजाना होता तो संपलेला आहे.
अजून
बस एवढंच मला बोलायचं होतं.
तुला काय बोलायचंय?
काही नाही, शब्दच नाही आहेत माझ्याकडे.
का ग?
तिची शब्दांची डिक्शनरी संपलेली आहे.
Emotion संपले, संपले माझे शब्द.
म्हणजे काय टेन्शन आहे? इमोशन्स मध्ये आहे मग?
अरे तिच्या मनात ते गाणं, क्या यही प्यार है,
अरे चला ना, ती अक्षर बोलवत नाही तिथपर्यंत.
हा यही प्यार है. बोल ना वैशू, यही प्यार है.
बोल ना यार.
बोल त्याच्या पुढचं. दिल तेरे बिन
अजून पुढचं
नाही, मला गाणं नाही आहे.
कहीं लगता नहीं. काय रे पुढचं मला नाही आठवत आहे.
गुगलला सर्च कर ना, लिरिक्स येतील.
गप रे, तुम्हाला घरी सोड.
नाही, 5-10 मिनिटांनी.
बघ ना केवढं चावलं बघ. तेच ते काहीतरी लाल लाल उडत.
मला सर्दी झालेली आहे, तर मला प्लीज घरी जाऊ दे.
काळ काळ
का ग?
सर्दी झाली.
अजून लेट, अजून वेळ आहे.
नाकातून शेंबूड येते.
हा, अजून काय?
तू रुमाल देतोस का रुमाल?
Please, please do like, subscribe my channel.
हा.
Please share, like, subscribe to my channel.
हा.
We will make tomorrow our next video.
कधी? Bye bye कर.
Bye bye.
Please follow on Instagram and YouTube channel.
हा. तुझ्या ए तुझं किचनच्या चॅनल पण सांगून दे.
Our YouTube channel name is
Naveed's Kitchen.
हा.
नवीन किचन म्हणजे काय?
काय? हा, हे काय असतं?
नवीन किचन,
हे बंद कर, मग सांगते.
नाही नाही, आता सांग.
नवीन किचन.
हे बंद कर ना, मी सांगते.
नाही.
स्टॉप कर, जाऊ दे.
प्रकारे आपला दिवस सुख समाधानाचा आणि मैत्रीयुक्त असा गेलेला आहे.
हा, अजून?
बस, माझं एवढंच मत आहे की अरे बस कर यार, आता किती अजून शब्दसंख्या माझी वाढवून एवढीच आहे शब्दकोशामध्ये.
शब्दकोशामध्ये माझे माझे शब्द अपुरे पडले, मी काही बोलू शकत नाही की इतकं आज आपण भेटून खूप बरं वाटलं, आनंद.
शब्द अपुरे पडले. भेटून खूप आनंदाच्या उकळ्या फुटत आहे मला. खूप मस्त वाटलं.
आणि
चिकन खूप छान होतं.
थोडेसे काही काही जण राहिले होते, आले नाहीत ते.
हा, त्यांचं बोलतात ना, आम्ही त्यांना मिस केलं.
हा, मिस केलं पण पोस्ट करणार आहे आपण.
फक्त खाताना मिस केलं.
ए गपे.
बाकी काय सगळ्यांना खूप मिस केलं मी, असं काही नाहीये, मी खूप मिस केलं सगळ्यांना.
हा, बाय bye, धन्यवाद.
ओके, बाय बाय, धन्यवाद. आता व्हिडिओ बंद करू शकतो.
हा, येस, असं करा, असं.